नमस्कार. इतिहासाची पानं उलगडली ना की त्यात काही अशा गोष्टी सापडतात ज्या ऐकून अंगावर अक्षरशः काटा येतो. आज आपण अशाच एका अजोड पराक्रमाची, एका अविश्वसनीय शौर्याची गोष्ट ऐकणार आहोत.
ही गोष्ट आहे एका राजाची, 40,000च्या सैन्याने घेरलेल्या राजाची. ही गोष्ट आहे एका अशक्य वाटणाऱ्या सुटकेची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट आहे एका अशा बलिदानाची ज्याने एका सामान्य खिंडीला इतिहासात कायमचं पावन करून टाकलं. चला सुरुवात करूया.
तर आपली गोष्ट सुरू होते एका किल्ल्यापासून. पण हा किल्ला नुसता किल्ला नव्हता, तो एका राजासाठी बनवलेला एक पिंजरा होता.
हे वर्ष होतं 1660 आणि पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज अक्षरशः अडकून पडले होते. आदिलशाहीचा सरदार सिद्धी जोहर याने आपल्या प्रचंड फौजेनिशी गडाला असा काही वेढा दिला होता की अक्षरशः मुंगीलाही आत बाहेर जायला वाव नव्हता. सगळीकडून कोंडी झाली होती.
एक दोन दिवस नाही, तर तब्बल 4 महिने. विचार करा, 4 महिने हा वेढा चालू होता. गडावरचं धान्य, पाणी सगळं संपत चाललं होतं. परिस्थिती इतकी बिकट झाली होती की आता आशा जवळपास संपलीच होती.
पण म्हणतात ना, जेव्हा सगळे रस्ते बंद होतात तेव्हाच एखादा धाडसी मार्ग तयार होतो. आणि इथंही अगदी तसंच झालं.
वेळ हातामधून निसटून जात होती आणि मग एक धाडसी, खरं तर जीवघेणी योजना आखली गेली. योजना काय होती? तर रात्रीच्या अंधारात मुसळधार पावसात शत्रूच्या डोळ्यात धूळ फेकून गडावरून निसटायचं. धोका प्रचंड होता, पण याशिवाय दुसरा कुठला मार्गच उरला नव्हता. हा बघा, पन्हाळगडापासून थेट विशाळगडापर्यंतचा हा 45 मैलांचा प्रवास. महाराजांसोबत होते त्यांचे निवडक 600 मावळे आणि हा रस्ता काही साधासुदा नव्हता. घनदाट जंगल, खोल दऱ्या आणि सतत डोक्यावर टांगती तलवार होती ती म्हणजे पाठलाग करणाऱ्या शत्रूची. आणि आव्हानं बघा, एकतर मुसळधार पाऊस, दुसरं म्हणजे डोळ्यासमोर काही दिसणार नाही असा काळाकुट्ट अंधार. त्यात भर म्हणून पाठीमागे हजारो सैनिकांची फौज आणि पायाखालच्या निसरड्या धोकादायक डोंगरवाटा. खरं सांगायचं तर यातून वाचून जाणं म्हणजे जवळजवळ अशक्यच होतं.
आणि आता आपण कथेच्या त्या टप्प्यावर आलोय जिथे एका योद्ध्याने एंट्री घेतली. एका अशा योद्ध्याने ज्याने इतिहासाची दिशाच बदलून टाकली.
ही आहे घोडखिंड, एक अरुंद डोंगर वाट. तिचं वैशिष्ट्य असं की इथे मोजकेच सैनिकसुद्धा हजारांच्या सैन्याला अडवू शकत होते. महाराजांना सुरक्षितपणे पुढे जाण्यासाठी वेळ हवा होता आणि तो वेळ मिळवून देण्यासाठी ही जागा अगदी परफेक्ट होती.
पण शत्रू अगदी जवळ येऊन पोहोचला होता. त्यांच्या घोड्यांच्या टापांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. आता वेळ आली होती एका मोठ्या निर्णयाची. प्रश्न एकच होता, या खिंडीत थांबणार कोण? आपल्या राजासाठी मृत्यूला सामोरं जाणार कोण? आणि तेव्हा एक पहाडासारखा माणूस पुढे आला, बाजीप्रभू देशपांडे. त्यांनी महाराजांना शब्द दिला, म्हणाले, महाराज तुम्ही पुढे व्हा, जोवर विशाळगडावरून तोफांचा आवाज माझ्या कानावर पडत नाही तोवर हा बाजीप्रभू इंचभरही मागे हटणार नाही. खिंड मी लढवतो.
आणि मग सुरू झाली ती लढाई, काळाशी झुंज. हे लक्षात घ्या, ही लढाई जिंकण्यासाठी नव्हतीच, ही लढाई होती वेळ विकत घेण्यासाठी. प्रत्येक क्षण, प्रत्येक मिनिट महत्वाचा होता. बाजीप्रभू आणि त्यांचे काही मोजके मावळे हजारोंच्या सैन्याला फक्त यासाठी अडवत होते की महाराजांना पुढे जायला वेळ मिळावा.
आणि त्या खिंडीत पुढे जे काय घडलं ना, ते शौर्य आणि निष्ठेचं एक अजरामर उदाहरण बनून राहिलं.
धडाधडाम, अखेर तो आवाज आला. विशाळगडावरून तोफांचा आवाज घुमला. याचा अर्थ एकच होता, महाराज सुरक्षित पोहोचले होते. तो फक्त तोफेचा आवाज नव्हता, तो एक संकेत होता. बाजीप्रभूंचं आणि त्यांच्या मावळ्यांचं बलिदान यशस्वी झाल्याचा संकेत. विचार करा, बाजीप्रभूंच्या शरीरावर जखमांची तर गणतीच नव्हती, पण तरीही त्यांचे प्राण केवळ त्या एका आवाजासाठी अडकून राहिले होते. आणि तो आवाज ऐकताच त्यांनी समाधानाचा श्वास घेतला आणि आपले प्राण सोडले. त्यांनी आपला शब्द पाळला होता.
आधी होती घोडखिंड, म्हणजे घोड्यांची खिंड, पण बाजीप्रभू आणि त्यांच्या मावळ्यांच्या रक्ताने, त्यांच्या त्यागाने ती पवित्र झाली. आणि म्हणूनच महाराजांनी स्वतः त्या खिंडीचं नाव बदलून पावनखिंड असं ठेवलं. त्यांच्या बलिदानाला दिलेली ही एक कायमस्वरूपी मानवंदना होती.
तर मग पावनखिंडीची लढाई ही फक्त एक घटना म्हणून संपत नाही. ती एक विचार आहे, एक वारसा आहे, जो आजही आपल्याला खूप काही सांगून जातो.
मग या सगळ्या गोष्टीतून आपण काय घेऊन जायचं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वराज्यनिष्ठा. निष्ठा म्हणजे काय याचं हे सर्वोच्च उदाहरण आहे. दुसरं म्हणजे कठीण परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि तिसरं म्हणजे धैर्याची एक अशी गाथा जी आजही पिढ्यानपिढ्यांना प्रेरणा देते. पण एक प्रश्न उरतोच की सामान्य माणसं इतकी असामान्य, इतकी धाडसी कामं कशी काय करू शकतात? बाजीप्रभूंना ही ताकद कुठून मिळाली असेल? कदाचित याचं उत्तर त्यांच्या निष्ठेत, कर्तव्यात आणि स्वराज्याच्या मोठ्या स्वप्नामध्ये दडलेलं असेल. खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे.